नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण सध्या अपूर्णांक करत आहोत. आपण गेल्या भागात अपूर्णांक काय असतात हे बघितलं. आता आपण समच्छेद आणि भिन्नच्छेद अपूर्णांक काय असतात ते बघूया. आता समच्छेद हे दोन शब्द एकत्र येऊन बनलेला शब्द आहे. सम म्हणजे समान, छेद तर तुम्हाला माहित आहे. तर ज्या अपूर्णांकांचे छेद समान असतात त्यांना समच्छेद म्हणतात. भिन्न म्हणजे काय? वेगळं, डिफरंट. तर भिन्नच्छेद म्हणजे ज्या अपूर्णांकांचे छेद वेगळे असतात त्यांना भिन्नच्छेद अपूर्णांक म्हणतात. आता बघा, सगळ्यांचे छेद काय आहेत? समान आहेत, म्हणजे हे समच्छेद अपूर्णांक झाले. आता इथे बघा, ह्या सगळ्यांचे छेद काय आहेत? वेगवेगळे आहेत, म्हणजे काय झाले? भिन्नच्छेद अपूर्णांक झाले. ठीक आहे. आता आपल्याला ह्यांची गणित करताना छेद समान असणं फार महत्वाचं असतं अपूर्णांकांचं. तर बघा, समच्छेद अपूर्णांक असेल तर काय प्रश्नच येत नाही, पण भिन्नच्छेद अपूर्णांक असेल तर मात्र आपल्याला छेद समान करता आले पाहिजेत. ते कसे करायचे हे आता आपण शिकूया. असे दोन अपूर्णांक देतील आणि सांगतील ह्या दोन अपूर्णांकांचे छेद समान करा किंवा या भिन्नच्छेद अपूर्णांकांचं समच्छेद अपूर्णांकात रूपांतर करा. दोन्ही प्रश्नांचा एकच अर्थ होतो की आपल्याला ह्यांचे छेद काय करायचे आहेत? समान करायचे आहेत. आता कसे करायचे? आता समजा ह्या 9च्या जागी जर 12 असला असता, ठीक आहे, हे 5/6 झाले आणि हे 7/12 झाले. असं जर असलं असतं तर फार सिंपल होतं. म्हणजे काय झालं असतं, 6च्या पाड्यामध्ये 12 येतात, बरोबर? सममूल्य अपूर्णांकामध्ये आपण बघितलं होतं. तर 6 12 जे आहेत, 6 दुने 12, मग जर मी 6 गुणिले 2 केलं तर काय येणार? 12 येणार. पण आपण काय करतो अपूर्णांकात, अंशाला आणि छेदाला दोघांनाही एका संख्येने समान संख्येने गुणतो. म्हणून मी या 5ला पण गुणलं असतं, मला काय मिळालं असतं? 10. मग 10/12 ह्याचं कन्व्हर्शन कसं काय झालं असतं? 10/12 आणि 7/12, म्हणजे आपल्याला समच्छेद अपूर्णांक मिळाले असते. जेव्हा अंक सेम, जेव्हा छेद एका पाड्यात येणारे असतात तेव्हा असं करायचं. ठीक आहे. आता हे एका पाड्यामध्ये येत नाहीत, मग आता काय करणार? तर त्यांचे एखाद्याचा पाडा लिहून काढायचा आणि त्यामध्ये 9ला भाग जाणारी कुठली संख्या आहे का हे बघायचं. आता 6चा पाडा बोला बघू, 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, वेट 9 दुने 18 येतात. ओके, मग आता आपण काय करणार, दोघांचा पण छेद काय करायचा आपण 18 करायचा, कारण 18 6च्या पाड्यामध्ये येतात आणि 9च्या पाड्यामध्ये येतात. कसं करायचं? 5/6 आहे. आता 6चा मला 18 करायचं असेल तर मग किती गुणाकार करावा लागेल? 3ने. मग जर मी खाली गुणाकार करणार तर वरती पण 3ने गुणणार, हो की नाही? 5 गुणिले 3, 6 गुणिले 3 किती झाले? 5 त्रिक 15, 6 त्रिक 18 आले. 15/18 आलं. आता या 7/9ला काय करायचं? 18 करायचं आहे, म्हणून मी किती गुणणार? 2ने, कारण 9 दुने 18 येतात. मग मी ह्याला पण 2ने गुणणार, 7 दुने 14, 9 दुने 18, म्हणजे माझे समच्छेद अपूर्णांक काय झाले?
15/18, 14/18. 7/9 आणि 14/18 हे काय झाले? सममूल्य अपूर्णांक झाले. कारण जर मी ह्याला 2ने भागलं तर उत्तर काय येणार आहे? 7/9 येणार आहे. आणि 5/6 आणि 15/18 हे पण काय झाले? सममूल्य अपूर्णांक झाले. कारण मी ह्या दोघांना पण 3ने भागलं तर उत्तर काय येणार आहे? 5/6 येणार आहे. पण इथे मला समान छेद करायचा होता म्हणून मी हा कारभार केला आहे. आता 8 आणि 6च्या पाड्यामध्ये कोणती संख्या कॉमन येते तो त्यांचा छेद बनणार. म्हणजे 8चा पाडा बोला बघू, 8 1 8, 8 2 16, 8 3 24. 24 6च्या पाड्यात येतात किती? 6 चौक 24 येतात. म्हणजे मी ह्या दोघांचा पण जर छेद 24 केला तर ते काय बनणार? समच्छेद अपूर्णांक बनू शकतात. कसं करणार? आता 2/8 आहे, तर मला 8च्या जागी 24 आणायचे असतील तर मग किती गुणावं लागेल? 3ने. मग मी 2ला पण 3ने गुणलं आणि 8ला पण 3ने गुणलं, किती उत्तर आलं? 2 3 6, 8 3 24. हे झालं. आता दुसरा अपूर्णांक 3/6. आता मी ह्यांना कितीने गुणणार? 6 चौक 24 आहेत, म्हणजे मी ह्या दोघांना पण 4ने गुणणार. किती आले? 3 चौक 12 आणि 6 चौक 24 आले. ह्यांचे छेद समान. ह्याच्या जागी उत्तर काय आलं? आता आपला समच्छेद अपूर्णांक काय येणार? 6/24 आणि 12/24. एवढं समजलं? आता एकदा तुम्हाला का समच्छेद अपूर्णांक आणि भिन्नच्छेद अपूर्णांकांचं समच्छेद अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं हे कळलं की आपल्याला अपूर्णांकांची तुलना करणं अगदी सोपं होऊन जातं. आता आपण अपूर्णांकांची तुलना शिकणार आहोत, म्हणजे लहान अपूर्णांक कसा ओळखायचा, मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा हे बघणार आहोत. आता आपण आधी ही आकृती कन्सिडर करूया. हा, आता समजा मी ह्यातला एक भाग रंगवला, तर आपण कसं लिहिणार? किती आहेत एकूण? 5 भाग आहेत. 5 पैकी मी एक भाग रंगवला, मग मी असं लिहिणार 1/5. 2 रंगवले आहेत लाल रंगाने, तर मी काय लिहिणार? 2/5 लिहिणार. आता मला आकृती बघून सांगा कोणते मोठे वाटतात, लाल रंगाचे की निळ्या रंगाचे? लाल रंगाचे, कारण तिकडे 2 आहेत आणि इकडे फक्त एकच आहे. याचा अर्थ काय होतो, जेव्हा समच्छेद अपूर्णांक असतात, छेद समान असलेले अपूर्णांक असतात, तेव्हा ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो. कळलं हे? आता 2/5 आहे, समजा मी हे 3 केलं आणि 2च आहेत, तर त्याच्यापेक्षा 3 असलेला मोठा असणार, बरोबर? म्हणजे ह्यापेक्षा हा मोठा झाला. एवढं कळलं तुम्हाला? आता समजा 4/5 असेल आणि 1/5 असेल तर मला सांगा कोणता अपूर्णांक मोठा असेल? हा असेल. कारण जेव्हा छेद समान असतात तेव्हा अंशावरून बघायचं, त्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. आता हे झालं समच्छेद अपूर्णांकांचं. आता भिन्नच्छेद अपूर्णांक बघूया, ज्यामध्ये 2 प्रकार आहेत. असे अंक, असे अपूर्णांक की ज्याच्यामध्ये अंश समान असतील आणि असे अपूर्णांक ज्यात अंश वेगळे असतील. आता आपण अंश समान असतील ना ते बघूया. आता ह्या आकृत्या बघा, मी ह्यातल्या प्रत्येकाचे 2-2 तुकडे मी रंगवते.
आता हा अपूर्णांक कसा लिहिणार? 3 पैकी 2, 2/3 झालं. हा कसा लिहिणार? 2/4, कारण ह्या 2 रंगवलेले आहेत भाग आणि एकूण भाग 4 आहेत. इथे एकूण भाग 5 आहेत, यातले 2 रंगवलेत, म्हणून काय आलं? 2/5. आता बघूनच मला सांगा, तुम्हाला कुठला भाग रंगवलेला मोठा वाटतोय? हा मोठा वाटतोय, ह्याच्यापेक्षा हा लहान वाटतोय आणि हा खूपच लहान वाटतोय. तर असे अपूर्णांक जेव्हा अंश समान असतात तेव्हा ज्याचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो, किंवा ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. म्हणजे याच्यापेक्षा हा मोठा आहे आणि याच्यापेक्षा हा मोठा आहे. बघा, हे कळलं तुम्हाला? समान छेद असेल तर त्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो, आणि अंश समान असतील तर ज्याचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो. हे बघा, तुमच्या नोट्समध्ये एकदा लिहून ठेवा आणि ही आकृती लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल याचा अर्थ काय होतो. आता या दोन अपूर्णांकांचा तर छेद पण समान नाहीये आणि अंश पण समान नाहीये. अशा वेळेला आपण काय करणार, तर आपण भिन्नच्छेद अपूर्णांकांचं समच्छेद अपूर्णांकात रूपांतर करणार, मग मात्र आपल्याला त्यांचा लहान मोठेपणा ठरवता येणार. आता कसं करायचा, तर ह्यांच्यातली जी कॉमन संख्या असते ती ते शोधा दोन पाढ्यांमध्ये, किंवा सरळ ह्या दोघांचा गुणाकार एकमेकांशी करून टाकायचा. 28 आहे बघा, दोघांच्या पण पाढ्यामध्ये येते, किंवा 28 माहित नसेल आणि 4 गुणिले 7 केलं आणि 7 गुणिले 4 केलं तरीही चालतं. तर मी काय करते, दोघांचा जो छेद आहे तो मी आता काय करते, 28 बनवते. कसं करणार, ह्या 4ला मी 7 ने गुणलं तर मला 28 येणार आहे, मग मी ह्या 3ला पण काय करणार, 7 नेच गुणणार. 7 1 21, 7 चौक 28 आणि 5/7 कसं येणार, सॉरी 5/7. दोघांना पण कितीने गुणावं लागेल, 4 ने, कारण 7 चौक 28 येतात, बरोबर. 5 चौक 20 आणि 7 चौक 28 झाले आपले समच्छेद अपूर्णांक. आता बघा 3/4 आणि 21/8 28 हे काय आहेत, सममूल्य अपूर्णांक आहेत, कारण मी याला भाग लावला तर हेच उत्तर येणार आहे. 5/7 आणि 20/28 काय आहेत, सममूल्य अपूर्णांक आहेत, कारण मी यांना भाग लावला तर हेच उत्तर येणार आहे. आपण समच्छेद का केले, आपल्याला तुलना करायला सोपं जावं म्हणून केले. आता करा बघू तुलना. 21/28 आणि 20/28 यामध्ये कोणती संख्या मोठी असणार आहे? दोन अपूर्णांकांचे छेद समान असतात तेव्हा ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो, त्यामुळे हे उत्तर येणार. कळलंय तुम्हाला? आता प्रॅक्टिस म्हणून आपण लगेच ही गणित सोडून बघूया. ह्यांच्यातला आपल्याला लहान मोठेपणा ठरवायचा आहे, ठीक आहे. चिन्ह कोणतं द्यायचं आहे यापैकी. आता 3/8 3/11 यामध्ये काय आहे बघा, अंश समान आहेत. जेव्हा दोन अपूर्णांकांचे अंश समान असतात तेव्हा ज्याचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो. इथे छेद लहान कोणाचा आहे, ह्याचा, म्हणून हा अपूर्णांक मोठा झाला. ठीक आहे. 2/9 2/9, अरे हे काय झाले, लहान मोठे झाले का नाही, हे काय आहेत, समान आहेत.
हे पण येऊ शकता तुम्हाला ट्रिकी क्वेश्चन म्हणून. समान देतील आणि विचारतील सांगा लहान मोठेपणा, आणि तुम्ही लहान मोठे करत बसाल, अरे नाही दोन्ही पण सेमच आहेत, त्यामुळे इक्वल. आता 3/7 4/7 आपण काय शिकलो, जेव्हा समच्छेद अपूर्णांक असतात, ज्यांचे छेद समान असतात, अशा वेळेला ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो. ते 4 आहे मोठा, त्यामुळे हा अपूर्णांक मोठा असणार. आता 3/5 आणि 8/11 इथे काय असणार बघा, इथे अंश पण समान नाहीये आणि छेद पण समान नाहीये, तर आपल्याला काय करावं लागेल, त्यांचा छेद समान करावा लागेल. आता 5च्या पाड्यात 10 तर येतात, बरोबर. मग मी काय करणार, ह्या 5ला 2 ने गुणणार, जेणेकरून त्याचा छेद 10 होणार. मग मी 3ला पण काय करणार, 2 ने गुणणार. काय आलं उत्तर, 6/10. ह्याच्यामध्ये मोठं काय येणार आहे, समच्छेद झाले 8/10 मोठे येणार, 8/10 इथे मोठे आले. आता तुम्हाला कळलं आज आपण काय शिकलो, समच्छेद अपूर्णांक भिन्नच्छेद अपूर्णांक काय असतात, भिन्नच्छेद अपूर्णांकांचं रूपांतर समच्छेदमध्ये कसं करायचं हे आपण शिकलो आणि त्या बेसिसवरती दोन अपूर्णांकांची तुलना आपण करायला शिकलो आहोत. तर तो अपूर्णांकांना अजिबात घाबरू नका, अजून आपल्याला अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी बरंच काही शिकायचं आहे, तर एवढं तुम्ही शिका. तुम्हाला कळलं नसेल तर कमेंट्समधून मला विचारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण समजले पाहिजे ना अपूर्णांक कसे करायचे, तर त्यांनाही हा चॅनल शेअर करा. Thank you.